नमस्कार, आपण सर्वांचे अवधूत यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी हा भाग प्रथम बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्यांना हा भाग व्हिडिओ आवडतो आवडला तर त्यांनी नक्कीच त्या अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. मागील भागात मी तुम्हाला सांगता सांगता बोलून गेलो होतो, शुक्र हा सहा नंबर म्हणजे numerology जर आपण शुक्र म्हणतो तर शुक्र हा सहाचा अंक होतो आणि राहू हा चार आणि केतू हा सहा. शुक्र हा दैत्याचा राजा होतो आणि के राहू जे आहे, राहू केतू हे त्याचे शिष्य होत सारखे होतात. म्हणून मी जेव्हा तुम्हाला म्हटलं की जर तुम्ही टापटीपणे राहता, व्यवस्थित राहता, तुमच्या राहण्यावर लक्ष देता, तर तुमचा शुक्र स्ट्रॉंग होतो, पॉवरफुल होतो. शुक्राचं तुम्हाला एक बळ मिळतं, त्याच्यासोबत राहूचं सुद्धा तुम्हाला बळ मिळतं. म्हणून शुक्र आणि राहू जर तुम्हाला तुमच्या फेवरमध्ये राहावे असं वाटत असेल तर तुम्ही व्यवस्थित राहणं, टापटीप राहणं याच्याकडे लक्ष देणं हे जास्ती महत्वाचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित राहत नाही, कसेही राहता, तर तुम्ही शुक्र आणि राहू हे दोन्ही बिघडतात. मग त्याचे प्रत्येकाचे आपापले त्रास आहेत. मग ते कुठेतरी तुम्हाला तब्येतीशी संबंधित, त्याच्याशी संबंधित त्रास होऊ शकतात. प्रत्येक ग्रहाचा आपला एक एक शरीराच्या अवयवावर पण प्रभाव आहे. जर समजा एखादा जर ग्रहामुळे तुम्ही जर त्या ग्रहा ग्रह जर तुमचा बिघडला तर तुम्हाला तिथे त्या ग्रहामुळे त्रास होऊ शकतो. तर म्हणून तुम्हाला सगळ्याच ग्रहांवर मेहनत करणं गरजेचं आहे. तर जे आपल्या हातात आहे ते का नाही आपण करावे, तर हे महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला जे शक्य आहे ते नक्कीच करायला पाहिजे. तर असं मला एकंदरीत वाटतं. आज शुक्रवार आहे, या कारणाने मी शुक्रच्या ग्रहापासूनच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या आजचे पंचांग या भागात मी आज कामदा एकादशीबद्दल बोललेलो आहे, तर ते तुम्ही तो भाग अवश्य बघावा. त्याच्यामध्ये मी त्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी काही उपाय सांगितले, उपाय सांगायचे प्रयत्न केले आहेत, काही ठराविक गोष्टी मी तिथे कव्हर केल्या आहेत. लिमिटेशन ऑफ टाइममुळे मी त्याला जास्ती मोठा करण्याचा हेतू न नसतो माझा, पण मला काही गरजेच्या गोष्टी सांगणं तिथे आवश्यक असतं, तर तेव्हा मला तो व्हिडिओ वाढत असेल तरी चालेल. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कोर्सबद्दल माहिती दिली होती. जर कोणी इच्छुक असेल तर त्यांनी शक्यतोवर कमीत कमी तीन महिने तरी माझ्याशी संपर्कात राहावे आणि मी जे आहे चार रविवार आणि एक हॉलिडे याप्रमाणे पाच म्हणजे कमीत कमी दर एक दिवसाला दोन तास गुणिला पाच दिवस असे दहा दिवस दहा तास महिन्याला शिकवेल. अशा जर तुम्ही माझ्याशी तीन महिने जर तीस तासाचं जर तुम्ही माझ्याकडनं शिकलात तर तुम्हाला कमीत कमी numerology तुम तुम्ही प्रभुत्व करू शकाल, अंकज्योतिष शास्त्रावर तुम्ही प्रभुत्व करू शकाल. त्याच्यानंतर पुढचे तीन महिने जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही एक सफल त्याचे कन्सल्टंट म्हणून काम करू शकतात. आणि सांगितल्याप्रमाणे सध्याच्या मार्केटमध्ये कमीत कमी कोणताही न्यूमरोलॉजिस्ट म्हणजे ज्याचं नाव आहे, थोडंफार नाव झालं तर तुम्ही कमीत कमी पाचशे रुपये तर नक्कीच घेऊ शकता. तर त्याचा पेबॅक पिरियड जर पाहिला तर तुम्ही जर दिवसाला पहा, जर आपण जरी नोकरी करत असलो तरी आजकाल फाईव्ह डे वीक आहे किंवा समजा फक्त रविवारीच कन्सल्टन्सी करायची असेल, अकरा ते पाच या भा तासा पा सहा तासामध्ये जर आपण पाच तास जरी कन्सल्टन्सी केली, अर्ध्या अर्ध्या तासात जरी एक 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 कन्स एक एक क्लायंटला बघितले तर कमीत कमी दहा कन्सल्टन्सीज तुम्ही दर रविवारी देऊ शकता. तर पाच हजार गुणिला चार म्हणजे वीस हजार रुपये महिना. प्लस जर तुम्ही सोमवार ते शुक्र शनिवारमध्येही जर रात्रीच्या वेळेस वाटलं तर तुम्ही ॲटलिस्ट काय करता, कन्सल्टन्सी म्हणजे काय असते, सर्वात पहिले तुम्हाला त्या व्यक्तीला समजून घ्यायचं असतं, त्याची सायकोलॉजी समजून घ्यायची असते, त्याच्या भावना समजून घ्यायच्या असतात, त्याला काय त्रास आहे, त्याला काय यातना आहेत. कोणी व्यक्ती शक्यतोवर त्याला त्रास असेल तरच ज्योतिषकाराकडे जातो. असंच कोणी विचारायचं म्हणून विचारायला येत नाही. दहामधून एखादा व्यक्ती येऊन तुम्हाला म्हणेल मला सहज बघायचं आहे, सहज बघून कोणी पैसे खर्च करायला तयार नसतो. ज्याला खरंच यातना असतात तो व्यक्तीच ज्योतिषकाराकडे जातो. जर तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत कोणताही त्रास असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक्सपर्ट न्यूमरोलॉजिस्टकडे गेले तर तुम्हाला अंकशास्त्राचा तो एक रिपोर्ट देणार. त्या अंकशास्त्राच्या रिपोर्टच्या आधारावर त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं राहणार, तुम्हाला कोणतं वर्ष चांगलं आहे, कोणतं वर्ष चांगलं नाही, ते साधारण सहा वर्षाचं दिलं असतं. माझा जो न्यूमरोलॉजी रिपोर्ट आहे मी स्टेप बाय स्टेप एकदा इथे समजेल. मी एक इंग्लिशमध्ये एक व्हिडिओ बनवला एक तासाचा, तो जर तुम्ही बघितला तर त्याच्यात मी कंप्लीट अमिताभ बच्चनला आधारित मी एक व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये एक तासामध्ये मी त्या अमिताभ बच्चनच्या डिटेल्सला समोर धरून प्रॉपर त्याचं नाव, व्यक्तीचं काय लागतं आपल्याला, तर एक तर त्याचं नाव लागतं, त्याचा मोबाईल नंबर लागतो आणि त्याचा डेट ऑफ बर्थ लागते. या तीन गोष्टी घ्यायच्या. तर सर्वप्रथम तुम्ही त्या तीन गोष्टी घ्यायच्या आणि त्याच्यानंतर सर्वप्रथम तुम्ही त्या तीन गोष्टी घेऊन त्यावर आधारित त्या डिटेल्स तुम्ही जर समजा तर तुम्ही माझ्या संपर्कात असाल तर मला जर तुम्ही त्या तीन गोष्टी दिल्या तर मी तुम्हाला रिपोर्ट देईल. तो रिपोर्ट समोर ठेवून तुम्ही एक जर त्याला ॲज ए न्यूमरोलॉजिस्ट तुम्ही जर त्या रिपोर्टला नीट वाचून काढलं आणि त्याला फक्त समजावायचं आहे, एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. आणि कोर्समध्ये तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला ते बेसिक गोष्टी कळतील की कशाचं काय आहे, त्या प्र प्रत्येक जे जे तिथे टर्मिनॉलॉजी लिहिलेली आहे तर ती काय आहे, तर ते तुम्ही जर व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मग तुम्हाला सुद्धा दैनंदिन जीवनामध्ये स्वतःसाठी पण तुम जे लोक इच्छुक असतील, मी तर म्हणेल बारावी पास झाल्यानंतर तर सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत म्हणजे काय मी आता काही वेबिनार अटेंड करतो, सेमिनार मोठे मोठे अटेंड करतो, तर तेव्हा मला असं लक्षात येतं की पंच्याहत्तर वर्ष वयोगटातले लोक पण तिथे इंटरेस्टेड असतात. ते भले आरामात बसून बघतात व्हिडिओ वगैरे, पण ते ते पण इच्छुक असतात आणि ते कन्सल्टन्सी नाही करत, ते स्वतःपुरती शिकतात किंवा मला काय फायदा होईल याच्यातून, या ऑकल्ट सायन्सचा मी काय फायदा करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे करता येईल. तर मग जर समजा पहिले तीन महिने जर तुम्ही माझे व्हिडिओ या तर तुम्ही माझ्या रेग्युलर व्हिडिओ बघा तर त्याच्यातही तुम्हाला काही पर्सेंट फायदा होईल. पण प्रत्येक गोष्ट इथे सांगणं शक्य नाही आणि प्रत्येक गोष्ट सांगणं अलाउडही नसतं. कोणी म्हणेल येऊन की हे माझं आहे, ते माझं आहे, ते प्रकार होऊ शकतात. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये लोक रिस्क घेत नाही. आणि मग असं जर नुसतंच व्हिडिओ टाकले तर मग शिक आपल्या कन्सल्टन्सीमध्ये काय शिकवणार, हा एक प्रश्नच आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही यावर विचार करावा. आणि शुक्राचं मी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीसाठी सर्वात फायद्याचा जर कोणता वेदिक Switch वर्ड असेल तर श्रीम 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 सर्वप्रथम एक हजार आठ वेळा तुम्हाला म्हणायचं आहे पहिल्या वेळेस. आणि तो शुक्राच्या होऱ्यामध्ये, म्हणजे आज शुक्रवार आहे तर सूर्योदयापासून एक तासामध्ये तुम्हाला त्याचा एक हजार आठ वेळा पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या शुक्रवारी जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही डेली बेसिसवर एकशे आठ वेळा शुक हा जप करू शकता, श्रीम श्रीम श्रीम. जर तुम्हाला असं वाटत असेल की बा मी श्रीमचा जप करतो आहे पण मला सोबत काहीतरी त्याची जोड पाहिजे, तर त्याच्यासोबत तुम्ही शुभ लाभ शुभ लाभ शुभ लाभ हा पण वेदिक Switch वर्ड वापरू शकता. तर यांनी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा फायदा होईल. म्हणजे तुम्हाला जर काही पैशाची चणचण असेल किंवा काही पैशाच्या संदर्भात काही तुमचे प्रॉब्लेम, जरुरी नाही आहे की पैशाचा त्रास आहे म्हणून तुम्ही त्याच्याकडे ते मंत्र म्हणायचे. तुम्ही जर समजा एखादी गोष्ट निगोशिएट करायला चालले, एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे, तर तुम्हाला ती त्याच्यामध्ये एक बेस्ट पॉसिबल प्राइसमध्ये तुम्हाला ती म्हणजे योग्य दरात तुम्हाला ती वस्तू मिळेल. आता मी माझा माझ्याकडे कामं चालू आहे, मी असंच एक बघितलं, मी माझ्या घरात काही इलेक्ट्रिशियनला बोलवले, मी दोघा तिघांना बोलवले आणि मी ज्याला पूर्ण कॉन्ट्रॅक्ट दिला मी त्याच्या मार्फत जो व्यक्ती आला होता तर त्यांनी मला ते एस्टिमेट दिलं होतं साठ हजार रुपयाचं. आणि जेव्हा मी श्रीम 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 चार्ट केला शुक्रवार शनिवार, आणि शनिवारी मी डील फायनल केली, शुक्रवारी मी श्रीम श्रीम खूप अतिशय बराच वेळ चार्ट केलं. तर हां, तर इलेक्ट्रिशियनचं मी फायनल डील फायनल करत होतो, तर एकाने मला साठ हजार सांगितली. आणि मग नंतर मी माझा जो इलेक्ट्रिशियन आहे त्याला बोलावलं आणि त्याला सगळं दाखवलं, म्हटलं मला हे हे काम करायचं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी मजुरी जी सांगितली होती तेवढ्या पैशामध्येच त्यांनी माझं पूर्ण काम करून देण्याचं त्यांनी ॲक्सेप्ट केलं. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की, आणि मी त्याला त्याच कंपनीचे पार्ट्स लावायला लावले, जे स्विचेस वगैरे, स्विच बोर्ड स्विचेस जे काही आहे, जे त्या व्यक्तीने मला त्याच्या साठ हजाराच्या प्रपोजलमध्ये सांगितले होते. तर अशा पद्धतीने फायदा होतो. असा कंपनीचा तर मी खूप फायदा करून दिला असा, पण ठीक आहे, कंपनी आपल्या जागी आहे. कंपनीचा हाच आहे की त्याचा फायदा असा असतो की त्याच्यामध्ये दहा लोक काम करत असतात आणि त्या दहामधून तुमच्या जर न्यूमरोलॉजिकल, आता मी एक्झाम्पल द्यायचं असलं तर कोणी एक नंबर असेल त्याचा मुलांक, मुलांक एक असेल आणि भाग्यांक मुलांकाला भाग सगळेच भाग्यांक अनुरूप असतात, म्हणजे थोडक्यात म्हणजे ते मॅच होतात. एक सोबत समजा एक आहे तर अतिशय चांगला मानला जातो. एक सोबत दोन, तीन, म्हणजे कोणते पण एक सोबत नंबर असो, जर तुमचा मुलांक एक आहे आणि भाग्यांक जे पूर्ण डेट ऑफ बर्थचे टोटल केल्यावर त्याचा सिंगल डिजिटमध्ये जो नंबर येतो त्याला भाग्यांक म्हणतात. जर एक सोबत एक ते नऊ मध्ये फक्त एकच नंबर असा आहे की जो म्हणजे आठ, तर एक आणि आठचं कॉम्बिनेशन सोडून कोणताही मुलांक भाग्यांक कॉम्बिनेशन त्याला लाभीच असतो. जर त्याचाही मुलांक एक आहे तो लिडरशिप असते त्याच्यामध्ये, थोडा अहंकार वाढलेला असतो त्या लोकांमध्ये, पण त्यांच्यामध्ये ॲबिलिटीज असतात आणि लोक त्यांच्या ॲबिलिटीजला ॲप्रिसिएट म्हणजे त्यांना प्रशंसा करतात आणि ते महत्वाकांक्षी असतात आणि ते कोणत्याही क्षेत्रात सक्सेसफुल होऊ शकतात. म्हणून ज्याचा मुलांक एक आहे तो बिनधास्त कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊन काम करू शकतो. त्याला फक्त एकच आहे की एक वाल्याला फक्त एक्सेप्शन एकच नंबर आहे, तो म्हणजे शनिदेवांचा नंबर, तो आहे आठ. एक आणि आठ हे कॉम्बिनेशन सोडलं तर मुलांकाला एक ते नऊ मधले बाकीचे इतर कोणतेही नंबर्स लाभी आहेत. तर एक वाला जनरली यशस्वीच असतो, सक्सेसफुलच असतो, कारण त्याच्यामध्ये स्वतःमध्येच ही जे लीडर त्याला त्याला सगळं इनबॉर्न मिळाल्यासारखं असतं. फक्त कसं असतं की व्यक्तीला मेहनत करावी लागते. पण आठ नंबर जो आहे हे कसं होतं की एक आणि आठचं कॉम्बिनेशन म्हणजे कसं की एक म्हणेल की मग त्याला मर्सिडीज कारचे टायर लावलेल्या गाडीला, आपण जर कारला एक नंबर आहे तर आपण समोर जसं मर्सिडीज ड्रायव्हर, मुलांक म्हणजे काय तो ड्रायव्हर असतो आणि आपण कंडक्टर जो आहे तो भाग्यांक असतो. तर जर समोर आपण जर मर्सिडीज कारचे टायर लावतो आणि मागे जर आपण फियाट एट हंड्रेडचे टायर लावले तर ती गाडी चालेल का? तर ते तसा प्रकार होतो. एक नंबर खूप वेगाने धावायला पाहतो आणि शनिदेव आठ नंबर जो आहे स्लो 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 हा त्यांचं म्हणणं असतं, तर ते हळू धावतात, हळू चाल, त्यांच्या म्हणजे स्पीड कमी असतं. हे रिटार्डेशन सारखं होतं, म्हणजे ते तिकडे ते वेगाने इनर्शिया म्हणजे स्पीड घेऊन राहिले आणि इकडे मागचे टायर खेचून खेचल्यासारखी गाडी खेचल्या जाऊन राहिली. समजा एखादा टायर पंक्चर झालं तर गाडी चालेल का? तर तशा प्रकारचं गत होते. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे हे कॉम्बिनेशन्स जे एक्क्याऐंशी कॉम्बिनेशन्स, एटी वन कॉम्बिनेशन्स असतात न्यूमरोलॉजीमध्ये, ते सुद्धा माझ्या या कोर्समध्ये मी कव्हर करेन. आणि त्याचे प्रत्येक कॉम्बिनेशनचे प्रत्येक कॉम्बिनेशनला तुम्हाला एक एक number total eighty one combination, एक ते नऊ मध्ये नाईन कॉम्बिनेशन, नाईन नाईनचा एटी वन, तर नऊ गुणिला नऊ केले तर एक्क्याऐंशी कॉम्बिनेशन्स होतात. तर ते एटी वन कॉम्बिनेशनच्या अंडर कोणतं शिक्षण घ्यावं, कोणता आजार होऊ शकतो, कोणता व्यवसाय करावा, बऱ्याच गोष्टी, कोणता कलर लाभी आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होतात. आणि माझा जो न्यूमरोलॉजी रिपोर्ट आहे तो सुद्धा कोणाचं जर एखाद्या व्यक्तीला जर आपण त्याचं पूर्ण डेट ऑफ बर्थ आणि त्याची डिटेल्स घेतले तर आपण जो न्यूमरोलॉजी रिपोर्ट तयार करतो तर त्या न्यूमरोलॉजी रिपोर्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्याला कळतात.
तर मला असं वाटतं की एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवावा आणि ज्यांना हा व्हिडिओ लाईक आवडला असेल त्यांनी अवश्य लाईक करावा. आजचा दिवस ईश्वर कृपेमध्ये, लक्ष्मी देवीच्या कृपेमध्ये शुक्रवार हा अतिशय चांगला जावो. धन्यवाद.